आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे सोरेगाव येथील हबीबा अनाथाश्रमातील गरीब अनाथ मुलांसोबत रंगपंचमी साजरी करण्यात आली.
आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे सोरेगाव येथील हबीबा अनाथाश्रमातील गरीब अनाथ मुलांसोबत रंगपंचमीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रारंभी मुलांना रंगपंचमी साजरी करताना घ्यावयाची काळजी याबाबत आस्थाच्या निलिमा हिरेमठ, कांचन हिरेमठ, छाया गंगणे, आस्थाचे सर्वेसर्वा पुष्कर पुकाळे, विजय छंचुरे यांनी सूचना देत समुपदेशन केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संपदा जोशी, संगीता छंचुरे, सुवर्णा बेले, विद्या माने, अर्चना कांबळे, माया पाटील, नीता अकुडे, सुरेखा पाटील, पूजा पुकाळे, केतन महिंद्रकर, प्रकाश डोंगरे आदींनी परिश्रम घेतले.